Audio Jungle.
आता मी नव्यानेच महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष स्थापन केलेला आहे मागील वर्षी. तर आता सध्या विधानसभेचे निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. तर या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र स्वाभिमान पक्षातर्फे निवडणूक लढवावी असा माझा या ठिकाणी उद्देश आहे. या महाराष्ट्रामध्ये महिलांवर होणारे रोजचे अत्याचार थांबले पाहिजे. त्यानंतर शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा, त्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत, बेरोजगारी थांबली पाहिजे, जे महागाई होते दररोज ते थांबली पाहिजे. तर या महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता यावं कोणत्याही पक्षाची, तो या माझ्या पक्षाचा उद्देश आहे.
एकूण किती जागा लढवणार तुम्ही?
काय अजेंडा असणार आहे तुमचा?
आता अजेंडा असा आहे की आता 288 उमेदवार आहेत महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे. तर माझी चाचपणी सुरू आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे वगैरे संपर्क सुरू आहे. त्यानंतर साधारणतः 20 ते 25 उमेदवार या जळगाव जिल्ह्याचे 11 आणि नंदुरबार वगैरे असं मिळून 20-25 उमेदवार शक्यतो आम्ही उमेदवार उभे करणारच आहोत. चोपड्याचं फिक्स झालेलं आहे, परंतु नाव अद्याप बाकी आहे उमेदवाराचं.
सर, आपल्या संघटनेचं काय नाव आहे आणि गेल्या वर्षभरात त्यांनी काय कार्य केलेलं आहे?
हां, मी आता माझ्या पक्षातर्फे महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष हा माझ्या पार्टीचं नाव आहे. मी मागील वर्षापासून शेतकऱ्यांसाठी रास्ता रोको केलेला आहे. धानोरा ठिकाणी इथं धरणे आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्यासाठी, शेतकऱ्यांच्या मुलांना आर्थिक आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं अशी मी या ठिकाणी पक्षातर्फे आंदोलने आणि धरणे आंदोलन, मोर्चे वगैरे काढलेले आहेत.
काय नाव आपलं?
संतोष सपकाळे, संस्थापक अध्यक्ष.
सर, आपल्या पुढे एवढे मोठे पक्ष आहेत, तर नेमकं कसं आव्हान असणार आहे आपलं?
हां, बोला. बरं.
एक मोठं आव्हान आहे मोठ्या पक्षांचं, महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, त्यात आपला पक्ष नेमकं कसं हे करेल?
बरं बरोबर. आता माझी भूमिका चांगली असणार आहे जनतेसाठी, जनतेच्या कामं करण्यासाठी, महिलांवर अन्याय अत्याचार थांबण्यासाठी, शेतकऱ्यांची आत्महत्या थांबण्यासाठी, बेरोजगारी थांबण्यासाठी हा माझा उद्देश आहे.
त्यातच मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, हे जे प्रश्न आहेत, या प्रश्न सध्या राज्यात मोठा विषय आहे.
हां, त्यांचं ते त्यांना मिळावं. हां, बरं बरं हां, बरोबर
यावरून महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, या दोघांची गोची झालेली आहे.
बरोबर बरोबर.
तर या संदर्भात आपला पक्ष या बांधवांना न्याय देण्यासाठी काही प्रयत्न करेल का?
बरं बरं. आता बघा, संविधानामध्ये, लोकशाहीमध्ये प्रत्येक समाजाला अधिकार दिलेला आहे संविधानानुसार. आता लोकसंख्या वाढता असता त्या समाजाला आरक्षण मिळावं असं सुद्धा तरतूद केलेली आहे. तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं, धनगर समाजाला आरक्षण मिळावं, त्यांच्या त्या सोयीनुसार त्यांना मुलांना शैक्षणिक, आर्थिक असं त्यांना आरक्षण मिळावं, ही सुद्धा माझी भूमिका आहे.